नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याचे कोणती आठ लक्षणे आहेत ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची कोणती आठ लक्षणे आहेत. नंबर एक, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं, गळून गेल्यासारखं वाटतं. नंबर दोन आहे, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. नंबर तीन, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर चार, घरातील साहित्य सतत तूटफूट. T V, fridge, washing machine, मिक्सरची इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात. नंबर पाच, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाहीत. नंबर सहा, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. नंबर सात, काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडणे. नंबर आठ, घरात कुणीतरी असल्याचा भास होणे. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे का नाही कसं ओळखावं? एका काचेचा ग्लास घ्या, त्यात पाण्या मी पिण्याचे पाणी भरा. थोडेसे गंगाजल मिसळा. मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळे असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. नंबर एक, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर मी खडेमीठ टाकून फरशी पुसा. खडेमीठ म्हणजे मो मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नये. नंबर दोन, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरी, मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा. नंबर तीन, किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची फुरसुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवे मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात, तलावात किंवा पाण्यामध्ये टाकून द्या. प्लॉटमध्ये राहणाऱ्यांनी ही मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. नंबर चार, दर सा दर सायंकाळी अंगणातील तुळस जवळ तुपाचा दिवा तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. नंबर पाच, घरात हनुमान चालिसा ऐका. नंबर सहा, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.